नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे औरंगाबाद म्हणजेच नवीन नामकरण संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एका सतरा वर्षीय मुलीनं आंतरजाती विवाह केला म्हणून तिचा दोनशे फूट अशा डोंगरावरून तिला ढकलून तिचा खून करण्यात आला, तिला जीवे मारण्यात आला. तर तीच आपली नम्रता शेरकर आज या जगात नाहीये. तिनं पंचवीस वर्षाच्या मुलाबरोबर पळून जाऊन लग्न केलं होतं. म्हणजे महाराष्ट्र हा आपण पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र म्हणतो, परंतु महाराष्ट्रामध्ये जातीवादाचं बीज किती रोवलं गेलंय खोलवरती हे अशा या घटनांवरनं आपल्याला दिसून येतं. माणूस तिथं सारखाच आहे, मनुष्य धर्म हा एकच आहे, मानवता धर्म हाच खरा धर्म असं सर्वजण म्हणतात. मग परंतु प्रॅक्टिकली ज्यावेळेस अशी काही घटना कोणाच्या आयुष्यात घडते त्यावेळेस मात्र माणसाच्या डोक्यामध्ये राग आणि जात आणि द्वेष निर्माण होतो. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ असे पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. औरंगाबाद जिल्ह्यात म्हणजे छत्रपती संभाजी महाराज जिल्ह्यातल्या Walunj M I D C परिसरामध्ये एक राहणारं छोटंसं सुखी कुटुंब असं, या कुटुंबातली सतरा वर्षीय नम्रता शेरकर हिनं एका मागासवर्गीय मुलासोबत म्हणजे पंचवीस वर्षीय मागासवर्गीय मुलासोबत पळून जाऊन लग्न केलं. म्हणजे <clears throat> मुलगा हा <clears throat> मागासवर्गीय असल्या कारणाने त्या तिच्या मुलीच्या भावाला आणि घरच्यांना ही गोष्ट खटकली. साधारण या लोकांनी पळून जाऊन आठ दिवस तिकडच थांबले. त्यानंतर मुलीच्या काकाने जाऊन त्या मुलीची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ती मुलगी आपल्या प्रेमावरती ठाम राहिली, म्हणजे लग्नच करायचे अशा हिशोबाने ती मुलगी ठाम राहिली आणि तिनं कुणाचंही ऐकलं नाही. घरच्यांचा एवढाच विरोध की मुलगी ही मुलगा हा मागासवर्गीय आहे आणि आपण उच्च जातीचा आहोत, जर आपली मुलगी कुणासोबत पळून गेली तर चार माणसात आपल्याला नाव म्हणजे मान वर करून चालता येणार नाही. मुलगी पळून गेली तर समाजात आपल्याला उच मानाने फिरता येणार नाही, म्हणजे अशी समाजामध्ये परंपरा रुढलेली आहे. म्हणजे ही जी सडकी व्यवस्था आहे, सडक्या विचाराच्या मेंदून जो विचार केला जातो, आपल्या पुरोगामी महाराष्ट्र म्हणवणाऱ्या आपल्या राज्यामध्ये लोकांचा स्तर जाती द्वेषाचा किती खाली गेलेला आहे, किती पातळी खाली गेलेली आहे, ती अशा घटनांवरून आपल्याला दिसून येते. नम्रता शेरकर या सतरा वर्षाच्या मुलीनं शिवम कोलेकर या मुलावरती, पंचवीस वर्षाच्या मुलावरती प्रेम केलं. प्रेम संबंधातून ते लग्न करायचं ठरवलं. आठ दिवस पळून गेले. काकांनी तिची समजूत काढली, सगळ्यांनी समजूत काढली, परंतु हे दोघंही लग्न करण्यावरती ठाम राहिले. हे मात्र इतरांना पटलं नाही. म्हणजे उच्चवर्णीय जातीमध्ये आणि मागासवर्गीय जातीमध्ये किती मोठ्या प्रमाणात दरी निर्माण झालेली आहे ह्या अशा अनेक गोष्टींवरनं आपल्याला लक्षात येतं. तसंच या मुलीचा <clears throat> चुलत भाऊ ऋषिकेश यानं मुलगी ऐकत नसल्याचं पाहून तिला गोड बोलून डोंगरावरती नेलं आणि अलगद असं तिला डोंगरावरून म्हणजे दोनशे फुटाच्या कड्यावरून तिला वरून खाली ढकलून दिलं आणि तिचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची पोलिसांना माहिती मिळाली. पोलीस घटनास्थळी गेले, पोलिसांनी तपास केला. ज्यावेळेस त्या <clears throat> भावाला अटक केली तेव्हा मात्र त्याच्या चेहऱ्यावरती कसलंही दुःख नव्हतं. म्हणजे आपण जी काय घटना केली ती योग्यच केली असं एकंदरीत त्याला वाटत होतं. म्हणजे अशा ज्या घटना, म्हणजे मुलगी जर आपली किंवा बहीण आपली जर मागासवर्गीय मुलासोबत लग्न करत असेल तर म्हणजे किती मनामध्ये राग आणि द्वेष निर्माण झालाय एकंदरीत अशा घटनांवरून दिसतं. या घटनेचा <clears throat> Walunj म्हणजे M I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे हे तपास करत आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये दुर्दैवी अशी एकच घटना नाही, अशा हजारो घटना घडल्या. काय घटना उघड झाल्या तर काय घटना उघडच झाल्या नाही, त्या लोकांसमोर आल्याच नाही त्या. त्यापैकी म्हणजे <clears throat> ज्या घटना लोकांसमोर आल्या अशा अशा म्हणजे क्रूर अशा घटना म्हणजे पाच डिसेंबर दोन हजार एकवीसला बहिणीनं आंतरजातीय विवाह केला म्हणून <clears throat> भावाने तिचं मुंडकं कापलं होतं आणि त्या मुंडक्यासोबत सेल्फी काढून स्टेटस ठेवला, फोटो काढले आणि त्याचा गुन्हा पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाला होता, आपण पाहिला असेल. त्यानंतर डिसेंबर महिन्यात म्हणजे सहा डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये एकोणीस वर्षीय मुलीचा गळा चिरून हत्या करण्यात आली, तिनं आंतरजातीय विवाह केला म्हणून. त्यानंतर एक चहा बनवताना चहा बनवत होती एक मुलगी, तिनं आंतरजातीय विवाह केला म्हणून तिचं चहा बनवताना डोकं कापलं. नंतरच्या काळातलं तीस डिसेंबर दोन हजार बावीसची घटना म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यातल्याच, औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद ह्या जिल्ह्यातच जातीय द्वेष असा पसरलेला आहे की हा भयानक, आणि दोन हजार चौदा पासून तर हा याचा अतिरेक आणि कळस झालेला आहे. तीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी औरंगाबादलाच आंतरजातीय विवाह केला म्हणून राग डोक्यात ठेवला आणि गोड बोलून <clears throat> बहिणीला आणि बहिणीच्या नवऱ्याला घरी बोलवलं. <clears throat> घरी बोलवून त्याचा काटा काढण्यात आला, जीव मारण्यात आलं. तसंच वीस जून दोन हजार चोवीस गेल्याच वर्षातली राणी म्हणून मुलगी होती, या मुलीनं आंतरजातीय विवाह केला म्हणून तिच्या घरी जाऊन तिच्या बापानं भावानं गोळीबार करून ठार मारलं. पुन्हा नऊ मे डो नऊ मे दोन हजार बावीस मध्ये देखील आंतरजातीय विवाह केला म्हणून वडिलांनीच मुलीचा खून केला. म्हणजे अशा असंख्य घटना, हजारो घटना महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये घडत आहेत. म्हणजे आपण म्हणतो शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, परंतु आपल्याला लाजवेल अशा घटना महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये घडू लागलेल्या आहेत. आंतरजातीय विवाह करणं म्हणजे गुन्हा नाही, परंतु जाती जातीमध्ये अशी भयानक तेढ निर्माण झालेली आहे की ही जात दुसऱ्या जातीला तर ती जात तिसऱ्या जातीला, म्हणजे काय करू असं लोकांच्या मनात विष पेरलं गेलेलं आहे. त्यातच जे मध्यंतरीच्या काळामध्ये जे काय मोर्चे निघले, आंदोलनं झाली, आरक्षणावरती काय आंदोलनं झाली, म्हणजे सध्या तर मराठा विरोधात ओबीसी हा सत्ता संघर्ष आपण पाहतोय. भयानक असा जातीवाद वाढलाय. मराठा समाजाची मुलं असतील, ओबीसीतली मुलं असतील, भयानक असा जातीवाद वाढला. दोन हजार चौदाच्या नंतर जे ॲट्रॉसिटी कायदा रद्द करा म्हणून जी मागणी करून जी आंदोलनं झाली, जातीवादच पसरला त्याच्यामधून देखील फार मोठ्या प्रमाणात. म्हणजे ज्या काय घटना घडल्या या जातीवादालाच कारणीभूत ठरल्या आणि जो शेजारी शेजारी राहणारा इतर जातीचा माणूस देखील एकामेकाकडे जातीय नजरेनं पाहू लागला, जातीयतेने पाहू लागला. ही जात फक्त लोकांपुरती मर्यादित राहिली नाही, तर ती सरकारी कार्यालयांपर्यंत येऊन ठेपली, राजकारणांच्या दारापर्यंत येऊन ठेपली. म्हणजे हे जातीवाद वाढवणे हे राजकारणी लोकांनीच आतापर्यंत जातीवाद पोचलेला आहे. सत्ता संघर्षासाठी आपल्या आपल्या जातीच्या लोकांचा पाठिंबा घ्यायचा, निवडून यायचं, यासाठी हे सगळे जात पोचलेले आहे. सत्ता टिकवण्यासाठी जात, राजकारण करण्यासाठी जात, आणि यामुळेच महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जातीवादाचं बीज असं पेरलं गेलं की ते नाहीसं होऊ शकत नाही. तर अशा काही घटनांमधून आपण सर्वांनी बोध घेतला पाहिजे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सर, मी bhimrao kadale patil, B K P Marathi, Indapur.